हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचे एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे शुक्रवार. टायमिंग इथं सकाळचे साडेसहा वाजले होते आणि इथं माझ्या मुलासाठी कॉफी केली होती. त्याचं पेपर चालू होते, त्यामुळं सकाळी लवकर जायचं होतं. तर सकाळचं काय मुलं खाऊन जात नाही, त्यामुळं त्याला इथं मी दूध थोडंसंच टाकलं होतं, असं पाणी आणि दूध मिक्स करून कॉफी केली होती, कारण सर्दी होती त्याला, त्यामुळं. आणि इथं आज करणार आहे आप्पे. त्यासाठी इथं मी तांदूळ आणि मुगा उडदाची डाळ भिजवण्यासाठी रात्रीच टाकली होती. तर इथं तीन कप छोटे उडदाची डाळ, एक कप तांदूळ स्वच्छ धुवून रात्रीच भिजण्यासाठी ठेवलं होतं. तर आता इथं मा सकाळचं आंघोळ वगैरे उरकून झाली आणि डो वेणी वगैरे घालून इथं फ्रेश झाले मी. आणि अगोदर तर मुलगा कॉलेजला गेला की मग इथं मी आता तांदूळ आणि डाळ वाटण्यासाठी घेतली आहे. तर माझ्या मिस्टरांसाठी पाणी पण तापण्यासाठी ठेवलं होतं, डाळ पण छान भिजली होती. तर आधी तर वडे करायला घेतले होते, मेंदू वडा करण्यासाठी घेतला होता. त्यासाठी तर उडदाची डाळ आणि तांदूळ असं भिजवून ठेवलं होतं. पंधरा दिवस झाले ब्लॉग काही बनवलाच नव्हता, कारण माझ्या मोबाईलचा डिस्प्ले खराब झाला होता, पूर्णच डिस्प्ले गेला होता, त्यामुळं मोबाईल रिपेरिंगला होता, त्यामुळं ब्लॉग काय करतायला जमलंच नाही. तर म्हणलं चला आज आपण सकाळीच ब्लॉगला सुरुवात करू. तर आजचा ब्लॉग सकाळचाच असा सुरुवात केली होती, साडेसहा वाजताच आज मी ब्लॉगला सुरुवात केली होती. आणि जसं जमल तसं मी इथं ब्लॉग केला होता. तर इथं अगोदर उडदाची डाळ छान वाटून घेतली, बारीकच, पाणी नाही टाकलं, थोडंसं मिक्स थोडंसं पाणी टाकलं होतं, जास्त नाही, कारण जास्त पाणी नाही टाकायचं, नाही तर वडे करता येणार नाही त्यामुळं. आणि लगेच डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून रात्रभर भिजवून इथं सकाळी मी वाटण करून घेतलं आहे. आणि डाळ तांदूळ वाटून झालं की मग लगेच भांडे पण स्वच्छ धुवून घेतले आहेत, कारण मग जास्त भांडे पडतात, त्यामुळं म्हणलं लगेच धुवून ठेवू हातासारखे, त्यामुळं. तर इथं मी मिक्सरचं भांडं, पातेलं आणि एक छोटी वाटी होती, सगळं स्वच्छ धुवून घेतलं आणि डाळ तांदूळ पण असं बारीक वाटून घेतलं आहे. त्यानंतर इथं मेंदूवडा करण्यासाठी तीन कांदे घेतले होते, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि अद्रक असं घेतलं होतं. तर इथं दोनच कांदे एकदम बारीक कट करून घ्यायचे कांदे, कारण असे प्लेनच मेंदू वडे खायला छान लागतात, पण असे थोडेसे अद्रक, मिरच्या दोन दोन कांदे आणि कोथिंबीर हे वाट बारीक वाटून बारीक कापून घेतलं आहे. आधी तर पोळपाटावरती बा जितका बारीक तितकं जमेल तितका असा मी कांदा काट कापून घेतला आहे. आणि अद्रक पण तसंच बारीक कापून घेतला आहे, जास्त कांदा नाही टाकलेला, थोडासाच कांदा टाकलेला आहे. छोटे असे दोन कांदे कट केले होते मी.
म्हणलं बास होतील दोनच, तीन नाही केले कट कांदे, दोनच कट कांदे करून घेतले आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं टाकून घेतलं आहे चवीनुसार. आता हे एकसारखं छान सगळं मिक्स करून घेते चमच्याने. तर इथं मोठा असा चमचा घेतला आहे आणि एकसारखं फिरवून सगळं एकत्र मिक्स करून घेते. तर मुलांना असे व मेंदू वडे आवडतात, त्यामुळे इथं आज बनवाय घेतले आहे. तर बारका मुलगा माझा कॉलेजला गेला होता सकाळीच, तर त्याने काय नाश्ता वगैरे केला नाही, त्या सकाळचं नको म्हणला, आल्यास खातो. तर त्यामुळं आणि मोठ्या मुलाला पण कॉलेजला जायचं होतं, तर म्हणलं तोपर्यंत करून घेऊ. आणि हे झाड आणि तुळस असं मी बाहेरच इथं वर ते असं ठेवलं होतं, तर म्हणलं पाणी टाकून घेऊ सकाळचं. तर छान असे दोन तुळस आणि कसुरीचं असं झाड आहे माझ्याकडं दोन, तर हे असं ला वरतीच ठेवलं होतं. तर म्हणलं चला हे पण शेअर करू. तर झाडांना असं पाणी वगैरे टाकलं, तुळशीला पाणी घातलं आणि इथं सकाळचा चहा करण्यासाठी घेतला होता. चहा अजून पिला नव्हता. डाळ आणि तांदूळ वाटून वडे करण्यासाठी करून ठेवलं होतं, पीठ तयार करून ठेवलं होतं, पण आणखी वडे केले नव्हते. म्हणलं अगोदर चहा पिऊ. तर इथं माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी चहा बनवण्यासाठी घेतला होता. तर चहा पत्ती संपली होती, तर मी असं राशन वगैरे मोठ्या डब्यात ठेवत असते, जसं लागेल तसं थोडं असे बारके स्टीलचे डबे किंवा प्लॅस्टिकच्या डब्यांमध्ये पण असं ठेवत असते. जास्त करून स्टीलचे डबे आहेत माझ्याकडं, प्लॅस्टिकचे थोडेच आहेत. तर असे डब्यामध्ये चहापत्ती पण भरून घेतली आणि आता इथं दोन कप चहा करून घेणार होते. सकाळचा चहा करून घेतल्यानंतर म्हणलं आपण इथं उडीद डाळीचे वडे करू. तर असं अशा डब्यामध्ये मी सामान ठेवत असं असते आणि जसं लागेल तसं घेत असते. तर त्यानंतर इथं माझ्यासाठी माझ्या मिस्टरांसाठी चहा करून घेतला आणि त्यानंतर इथं मी डाळ सांबार करण्यासाठी तूर डाळ, मूग डाळ, थोडीशी मसूर आणि उडदाची डाळ असे चार डाळी घेतल्या. ते छान होतं असं मिक्स डाळीचं पण, व तिखट डाळ किंवा सांबार पण छान होतं. पण सांबार एक व्हेजिटेबल वगैरे याच्यात भाज्या काही मी टाकल्या नव्हत्या, साधंच असं कांदा टोमॅटो टाकून छान असं करून घेतलं तर सांबार पण सोपं एकदम छान झालं होतं असं पण मिक्स डाळींचं सांबार पण. आणि तिखट डाळ पण म्हटलं तर चालेल, पण सांबार असं सांबारच करून घेतलं होतं इथं कांदा टोमॅटो सगळं टाकून. तर आता इथं कुकरमध्ये अगोदर तो स्वच्छ कुकर धुवून घेतला, स घासून ठेवलेला होता पण एकदा स्वच्छ धुवून घेतला आणि दोन पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतली. डाळ वगैरे स्वच्छ धुवूनच घेत असते मी.
आणि डाळ शिजण्यापुरतं इथं पाणी टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर हे पण शिजण्यासाठी एकत्रच टाकलं होतं आणि हळद आणि मीठ पण इथं टाकून घेते. आता थोडंसं मीठ टाकून घेते डाळ शिजताना आणि थोडंसं अर्धंसं पळी तेल पण टाकलं होतं. तर हे छान अशी डाळ शिजते मिठाने तेलाने पण, त्यामुळे हे डाळ मिठाने चव पण येते आणि तेलाने शिजते पण लवकर डाळ. त्यामुळं इथं मी आता थोडंसं तेल पण टाकून घेतलं होतं अर्धी शिपळी. आणि आता कुकर लावून घेते आणि वडे पण करायचे होते. तर असे सकाळचं घरातले कामं पण चालूच होते एक एक. मुलांचं पण, बारका मुलगा माझा सकाळीच गेला होता कॉलेजला, मोठ्याला पण जायचं होतं कॉलेजला. आता परीक्षा चालू आहेत त्यांच्या, त्यामुळं. आणि इथं एक एक कामं पण करत होते सगळं बघत. हे पण आता कुकर लावून घेतला होता आणि आप्पे करण्यासाठी आता कढई पण गरम करण्यासाठी ठेवणार होते. म्हणलं थोड्याशा बारीक गॅसवरती तेल पण तापल आणि मला एक ड्रेस पण इस्त्री मारायचा होता मुलाचा, तर थोडं बारीक गॅसवरती मी तेल तापायसाठी ठेवणार होते आणि एक बारीक ड्रेस पण इस्त्री मारण्याला घेणार होते. तर आणखी एकदा सगळं पीठ मिक्स करून घेतलं आणि इथं मी तेल पण गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर तेल म्हणलं तापत आणि इकडं कुकरमध्ये डाळ पण शिजण्यासाठी टाकली होती. तर मेंदू वडे छान होतात असे उडदाच्या डाळीचे वडे आणि खायला पण छान लागतात, मुलांना पण आवडतात. कधीमधी मी असे उडदा डाळीचे वडे करत असते, जास्त करून म्हणजे करत असते कारण मुलांना आवडतात. आणि इतका परफेक्ट असा शेप येत नाही, पण जसे येतात तसे मी करत असते. सोपे पण पडतात असे हाताने केले की, त्यामुळं जसे आकार म्हणजे जसं एवढे परफेक्ट आकार नाही आहेत, पण जसे येतात तसे मी तर करून असे घेतले आहेत आणि खायला पण छान झाले होते, क्रिस्पी पण झाले होते. थोडंसं तांदूळ पण टाकलं होतं एक कप छोटा, त्यामुळं क्रिस्पी असे झाले होते वडे. तर छान होतात असे घरी आपण घरी केलेले उडदाच्या डाळीचे वडे, त्यामुळं मी करत असते असे वडे. त्यानंतर इथं मी एका पेपरवरतीच काढून घेतले आणि बाकीचे पण आता इथं वडे करून घेण्या घेणार होते. तर कुकरची शिट्टी झाली होती, गॅस बंद करून घेतला होता, सांबार पण करून घ्यायचा राहिला होता आणि इथं वडे पण करायला घेतले होते. तर थोडंसं पाण्याचा हात लावून असे वडे करून घेते असते. थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि मग तेलामध्ये सोडता सुटतात, नाही तर ते भरपूर चिकट पीठ असते उडदाच्या डाळीचं. थोडंसं पाण्याचा हात लावून इथं मी असे वडे करून घेतले.
आणि छान झाले होते. कांदा आणि मिरची अद्रक थोडंसं जा जा टाकलं तर जास्त नव्हतं टाकलं, कारण प्लेनच असे पण छान होतात, पण कांदा अद्रक आणि मिरची कोथिंबीर थोडीशी चव येते, त्यामुळे मी थोडंसं असे वडे बनवताना टाकले होते. तर छान असे उडीद वडे करून घेतले होते. आणि सांबार करण्यासाठी तर दोन हिरवी मिरची आणि दोनच लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या. हे सोलून घेते. मिरची पण असे अख्खीच ठेवली होती, मधून असे असे कट करून घेतली होती मिरची, अशीच अख्खी नव्हती टाकली, कट करून घेतली होती. आणि लसूण पण बारीक असा वाटून वगैरे नाही घेतला, बारीकच हे करून घेतला होता. त्यानंतर इथं जिरी मोहरी लसूण मिरची असं फोडणी फोडणी देताना वापरणार होते. आणि उडीद वडे काढ काढून घेतले, त्याच तेलामध्ये फोडणी पण दिली होती मी. एक पळी माप तेल काढून घेतलं होतं, तेल जास्त होतं त्यामुळं. आणि त्याच्यामध्ये लगेच मी मोहरी मिरची लसूण कढीपत्ता पण टाकला होता. आणि ही आपली घरची चटणी होती, ही पण एक दीड चमचा टाकणार होते, पण डाळ पण ब बघितली अगोदर शिजली का, तर छान मऊ शिजली होती डाळ. आणि डाळ पण पळीने एकदा घर गरटून घेतली, कारण मऊच शिजली ती, गरटायची वगैरे काही जास्त गरज नाही पडली. आणि त्याच्यानंतर मी एक चमच एक आणि थोडीशी चटणी अशी टाकून घेतली, तिखट असं छान सांबार मला करायचं होतं डाळीचंच, त्यामुळं तर इथं मी सांबार पण असं करून घेतलं छान असं उडदाच्या डाळीचे वडे. चटणीपेक्षा सांबार असं केलं ना डाळीचं वगैरे तर छान होतं, त्यामुळं मी इथं डाळच करून घेतली होती, चटणी नाही केली, फक्त सांबारच केली होती अशी. आणि उडीद वडे तर छान असं सकाळचं आजचं उडीद वडे आणि सांबार असं मी करून घेतलं तर, आणि मुलांना आवडते म्हणून त्यामुळे मी केलं केलं होतं. आणि आता इथं माझ्या मोठ्या मुलाला पण नाश्ता द्यायचा होता, त्याला पण कॉलेजला जायचं होतं, कारण त्याचे पण पेपर चालू आहे. आणि मीठ मी शिजताना टाकलं होतं, पण आणखी थोडंसं आता वरून थोडंसं पाणी टाकल्यामुळं इथं थोडंसं मीठ आणखी टाकलं होतं चवीनुसार. आणि हे इथं इथं माझे सांबार पण करून झाला होता, उडीद वडे पण करून झाले ते बघा, असा छान सा सांबार करून झाला होता. आणि त्यानंतर इथं मी किचन सकाळीच झाडून वगैरे घेतलं होतं, सगळं स्वच्छ करून घेतलं होतं. आणि हा समोरचाच हॉल राहिला होता, तर हे पण सगळं आता इथं मी नीट करून घेते. कपडे वगैरे व्यवस्थित घड्या घालून ठेवल्या. आणि ही रूम मला झाडायची होती आणि त्यामुळं ही पण सगळी रूम आता स्वच्छ करून घेतली, जिथल्या म्हणजे सगळं सामान जिथल्या तिथं ठेवलं होतं. आणि कपडे पण लगेच धुवून टाकले होते, का कारण म्हणलं तर सांबार आणि उडीदवडा होता भरपूर आता खाण्यासाठी सगळ् मो सगळ्यांना, त्यामुळं बाकीचे होते ते घरातले सगळे क्लिनिकचे कामं ते पण करून घेतले, झाडून वगैरे पण मारून घेतलं सगळा पूर्ण हॉल.
आणि त्यानंतर कपडे पण स्वच्छ धुवून टाकले होते सुकण्यासाठी.
कामं सगळे उरकून झाले बरं का. आता वाजलेत साडेबारा आणि थोडंसं सामान मागवलं होतं घरात मधले आपलं किराणातलं, तर म्हणलं चला शेअर करू ऑनलाईन काय काय सामान मागवले आहे ते पण. तर इथं मी असं हे हे मागवलं होतं छोटंसं, हे असं अद्रक वगैरे पण किसण्यासाठी किंवा चीज वगैरे पण पनीर हे असं किसण्यासाठी पण एक मागवलं होतं. आणि एक चहाची चाळण मागवली होती. चहाची चाळण माझी खराब झाली होती, तर ही ऑनलाईन चहाची चाळण पण मागवली. आणि एक छोटासा ब्रश मागवला होता. आणि त्यानंतर हे ना एक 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 लिटरच्या दोन अशा बॉटल आहेत फिनेलच्या, तर ऐंशी रुपयाला एक होती ही बॉटल, तर एक एक फ्री भेटली, त्यामुळे मी दोन मागवले. ऐंशी रुपयामध्ये दोन बॉटल आलेले आहेत ऑनलाईनमध्ये, म्हणजे प्राईस पण सांगू. आणि पहिल्यांदाच फिनेल मागवलं आहे, म्हणलं बघू ऐंशी रुपयामध्ये दोन आहेत. आणि असे फिनेलचे पण बॉटल मागवले आहे. आणि भांड्याचे साबण लागतातच भरपूर, त्यामुळे भांड्याचे साबण पण मागवलेत. आणि हे बोरो प्लसचे साबण आहेत, आता थंडी पण सुरू आहे त्यामुळे हे बोरो प्लसचे सहा साबण मागवले आहेत. आणि त्यानंतर अर्धा किलो शेंगदाण्याचं पॅकेट मागवलंय आणि अर्धा किलो साखर एक मागवली होती. आणि हे थोडंसं सामान घरातलं मागवलं होतं ऑनलाईन, जर प्राईस बघून कसं आहे ते पण बघून मागवलं होतं, तर जसं प्राईस बरी वाटली तर घेतलेलं हे पण सामान. माझा मुलगा आता कॉलेजहून आलेला आहे आणि आता स्वयंपाक काम वगैरे घरातले सगळे उरकलेत आणि असं थोडंसं सामान पण मागवलं आहे आणि ते पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर असा छोटासा आजचा ब्लॉग केलेला आहे, माझं सकाळचं रुटीन शेअर केलेलं आहे. आता साडेबारा वाजले आहेत, बाकीचे काही घरातले सामान पण छान भेटलेलं आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you, जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.